नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, आज आलेलो आहे इकडे गावाजवळचं जे शेत आहे तिथे. तर ज्यावेळेस काँग्रेस कापलं होतं त्यावेळेस मी व्हिडिओ काढला होता आणि काँग्रेस कापलं त्याच्यानंतर 2-3 दिवसांनी आपलं लगेच पाऊस झाला. त्यामुळे जे काँग्रेसांचे जे गंज होते ते तसेच राहिले होते. त्यामुळे मग थोडंसं त्याच्यामध्ये ना जे अरण्या वगैरे झाल्या होत्या थोड्याशा, तर त्या पण कापून घेतल्या आणि आता ते असं वाळू वगैरे गेलं आहे, तर गंज वेचून घेतले आणि आता हे बांधावरती नेऊन नेऊन जाळायचे. तर पूर्ण आपला जो लिंब दिसतो तिथपर्यंत गंज असेच वेचलेले. तर सगळे जमा करून आणि जाळून टाकायचे. तर सगळं साहित्य घेऊन आले त्याच्यासाठीच कामाचं. हे बघा, इकडच्या साईडने जे लागल ते आणि तेच काम आता सुरू करायचे. तर ते येत आहे मागून, मी आधी आले होते पुढे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये दिवसभर काय काय होतं बघा शेवटपर्यंत. तर हे बघा, असं पेटवलं आहे. तर थोडंसं रात्री थोडा असा नॉर्मली पाऊस झाल्यामुळं ते थोडं वांबट झालं आहे, त्यामुळे त्याला खालीवर करायसाठी टोकर पण आणला त्यांनी, टोकर घेऊन आले आणि आता थोडं ते खालीवर करून द्यावं लागणार आहे. तर हे बघा, इकडे मी एवढं मोठा गंज करून ठेवला आहे आणि की एवढे याचे गंज करायचं एक मोठा. तर हे बघा, पूर्ण वावर संपून आलोय कडाला आणि आता निघालोय घरी. झालं एवढं सगळं कंप्लीट. खूप जास्त गरम होऊ राहिले. तर हे बघा, काल मी जो व्हिडिओ शूट केला होता आपल्या गावाजवळच्या शेताचा, तिथलं जे आपण गबळ वगैरे जाळलं त्याचं, आणि त्याच्यानंतर काल मी काही व्हिडिओ शूट केला नाही, तर तो थोडाच झाला होता. तर आजचा व्हिडिओ मी कालच्या व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे. तर हे बघा, आज इतका पाऊस झाला, कालचं ते काम कंप्लीट झाल्यानंतर आज इतका पाऊस आला. बरं झालं ते काम झालं, कारण की पावसामुळे गबाळ वगैरे जळालं नसतं. तर इतका पाऊस झालेला आहे, तर रस्त्यावरती पण खूप पाणी आणि वावरांमध्ये तर हे दिसतंच आहे, गाई आणि गोरा पण आतमध्ये शेडमध्ये पण वारा पण इतकं होतं, शेडमध्ये पण पूर्ण पाणी शेडमध्ये गेलं. हे बघा, दिसतंच आहे, पूर्ण शेड ओलं झाले आतमध्ये पण. हे बघा, लकी पण बसलेलं आहे आतमध्ये, एवढं पाणी आलेलं आहे आणि हे शेड तर पूर्णच ओलं झालंय. आणि इकडे बघा, आपण काल JCBने हे काम पूर्ण करून घेतलं, कारण की गंज होता याचा. लकी खाली बस. याचा पूर्ण गंज होता, तर तो गंज JCBने प्लेन करून घेतलाय. तरी पण इथे थोडेसे असे डहारे तुंबताच आहे.
आणि मका पण आपण केली होती, दोन पिशव्या टाकलेलीच आहे समोरचे जे शेत आहे त्याच्यामध्ये. तर तिथे ना पाऊस जर जास्त झाला तर मका पेरताच येत नाही, पण आता वरती येईल की नाही त्याचंच सांगता नाही येत. पूर्ण फुल पावसाचं पाणी वावरात तुंबलेलं आहे. आपलं झाड कापलं होतं त्याचे लाकडं इथं टाकले होते, तर ते अजून रचायचे बाकी आहे. आणि इकडं हे जे आहे इथं मका टाकेली आपण, तर त्याच्यात पण पाणी तुंबेलच आहे. आणि चाळ मस्त पॅक करून दिली. रस्त्यावरती तर फुल पाणी आहे. या साईडनं पण पूर्ण चाळीचं ताण नाही, आतमध्ये नाही जाणार पाणी. तर आपण इथं नळी टाकलेली आहे, त्याच्यावरती बुजते की काय बघताय पप्पा. काय पाहू राहिले हो तुम्ही?
अगं, वावरातलं पाणी ना काढून द्यावं लागेल. इकडे थोडंसं खांदू, सगळं पाणी निचरा होऊन जाईल. परत त्या तिथे खांदून त्या ते तिकडून तिकडे ते निघून जाईल असं.
तुंबलंय ते, तुंबलं आता ते.
हां. नाही, पण मग रस्ता केल्यावर निघून जाईल.
इथं ही नळी तर दिसतच नाही, पाणी कुठून जाऊ राहिलं?
हे काय इथे नळी ना, हे काय बुडबुड निघत.
इथून ना
ते नाही काय, ते पुढं पुढं.
इकडं, हा इथं. तर आपण इथं नळी टाकलेली, ते पूर्ण फुल रस्ता भरून पाणी, इकडं पण जशी नदीच वाहते. तर इथे तुंबलेले जे वावरामध्ये पाणी तेच पप्पा बोलताय की काढून द्यावं लागणार आहे. तसं थोडं थोडं ते येतं आहे या साईडने. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले व्हिडिओ नवनवीन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचत जातील.